हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास वट पौर्णिमा या व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक 10 जून 2025 सकाळी 11:36 पौर्णिमा सुरू होते किंवा सुरू झालेली आहे. ते बुधवार दिनांक 11 जून 2025 दुपारी 1:14 असणार आहे. या दोन्ही दिवशी ती हजर आहे. आणि पौर्णिमेसोबतच आज दुपारी अर्थात 11:36 भद्रा योगाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. हा भद्रा योग राहूच्या अंडर येतो मित्रांनो, त्यामुळे अशुभ योग आहे. अशावेळी आपण शिवलिखित मुहूर्तावरच काही धार्मिक कर्मकांड करत असतो आणि तो रात्री 12:28 असणार आहे आज रात्री. तर ही जी पौर्णिमा जी लागलेली आहे मित्रांनो, ही आजच्या सूर्योदय हजर नव्हती, त्यामुळे हिचे महत्त्व कमी आहे मित्रांनो. शास्त्रशुद्ध बुधवार दिनांक 11 जून 2025 रोजीची जी पौर्णिमा शिल्लक आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे मित्रांनो. आजच्या सूर्योदयापासून ते दुपारी 1:14 आत आपल्याला धार्मिक कर्मकांड करायचे आहे. आता पूजा कोणी करावी? तर सवाष्ण स्त्रिया, माझ्या राज्यातील, महाराष्ट्र राज्यातील ज्या काही सवाष्ण स्त्रिया सौभाग्यवती आहेत, पतिव्रता धर्माचे पालन करत आहेत, दोघेही एकमेकांशी एकनिष्ठ आहेत, भले विवाह कसाही असो, प्रेमविवाह असो, अरेंज मॅरेज असो, प्रपोजल मॅरेज असो, कसंही असो, पण दोघेही गुण्यागोविंदाने नांदतायत आणि कोणाचीही कुरबुर एकमेकाविषयी नाही आहे. विवाह करून पश्चाताप होत नाही आहे, थोडक्यात सांगायचं म्हणजे.
तर अशा माझ्या माता भगिनी जे आहेत त्यांनी हे व्रत अवश्य करावे मित्रांनो. इतरांनी केले तर हरकत नाही, पण यांना ते जास्त शीघ्र फलदायी ठरणार आहे. पण अशा पद्धतीने पतीच्या आयुष्यात वाढ होण्यासाठी हे आपण व्रत करत असतो मित्रांनो. आता जिवंत वटवृक्षाची पूजा विधिवत करायची आहे. जिवंत वटवृक्ष आपल्या सोयीसाठी वटवृक्षाच्या तोडलेल्या वा मेलेल्या फांद्यांची पूजा करू नका. अशा कर्मकांडाने आपल्या पतीचे आयुष्य वाढेल का कमी होईल हे ज्याचे त्यांनी ठरवावे मित्रांनो. आपणच आपल्या हिंदू धर्माच्या कर्मकांडांना काळे तर फासत नाही ना, याचाही विचार अवश्य करावा माझ्या माता भगिनींना. असा दिखावा करण्यापेक्षा असे व्रत न केलेले बरे. दोघेही एकमेकाशी एकनिष्ठ राहा. प्रत्येकाचे आयुष्य जन्मवेळीच ठरलेले असते हे तर सत्य आहे. कारण सत्यवान सावित्रीचा इतिहास पुन्हा घडो ना घडो सांगता येत नाही, आजपर्यंत तरी घडलेला नाही. विवाहित पुरुषांची यात काही भूमिका नसते मित्रांनो. हां, पण एवढेच सांगू शकतो मी की आपल्या पत्नीने आपले आयुष्य वाढण्यासाठी सावित्रीप्रमाणे व्रत केले याची फक्त आपण जाणीव ठेवावी, तिच्या प्रेमाचा स्वीकार करावा आणि मागे काय झाले असेल ते सर्व काही विसरून जावे, रुसवे फुगवे आणि परत या पौर्णिमेपासून आपण संसारात तन्मन धनाने एकमेकांना सहाय्य करावे मित्रांनो. एवढेच माझी अपेक्षा आहे आपल्याला सांगण्याची मित्रांनो. यावर आपले काय मत असणार आहे ते आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये कळवू शकता. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा वट पौर्णिमे व्रतासंबंधीचा जो काही व्हिडिओ मी तो याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.